काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
तुम्ही स्वतः त्यांची परिस्थिती तुम्ही बघितलेली आहे स्वतःच्या डोळ्यातून, खरी आहे ना?
म्हणून म्हणजे डेफर्ड लाईव्ह करूया आपण. मी आता ते रेफर करून घेतो, कारण मग आत्ता आता मी करतो एक दहा मिनिटात, दहा ते पंधरा मिनिटात.
तो ते किती डिप्रेशनमध्ये होता आणि किती प्रेशर होता त्यांच्या डोक्यावरती आणि तेच प्रेशर तो मला करत होता की बोलू नका, मीडियावरती बोलू नका.
आम्ही गाडीमध्ये फ्लाय करतोय, गाडीमध्ये, कारण घरी नाही बसणार, घरी मुलगा नाही सर. आपण गाडीमध्ये सारख्या बाजूला त्यांच्या क्लास, काळ्या ग्लासेस आहेत ना, तशा प्रकारे
आणि मी काय वेगळा काय वाईट बोलू पण बोलत पण नाही होती. मी फक्त इतका बोलत होती की म- को- न्यायाधीशच्या न्यायालयाच्या आणि माझे जे ॲडव्होकेट होते त्यांचा धन्यवाद, फक्त इतका मी बोलत होती.
कारण कारण त्यांचं ऑलरेडी चाललंय न्यूजमधला, त्यांच्या स्टुडिओमध्ये. त्यांचे म्हणाले आता
आणि त्यांना कंटिन्यू कॉल येत होते त्यांचे वडीलचे, तो त्या प्रेशरमध्ये झाला आणि त्यांनी अशी पोस्ट केली.
आता काय बोलणार, माझा बोलणं नंतर. काय म्हणताय?
आणि माझ्याकडे सगळे जे खोटे आरोप माझ्यावरती करावतात धनंजय मुंडे, सगळे फेटाळण्यासाठी माझ्याकडे सगळे पुरावे आहे.
पण
मी ती त्या दाखवण्यासाठी अं, दाखवू शकते.
अ, त्यांनी जी पोस्ट केलेली आहे, एक मिनिट, त्याचंच आहे का इंस्टाग्रामचं?
नहीं, उसका अकाउंट नहीं है.
तो कोणी त्याच्याकडनं करवून घेतले का ती पोस्ट?
पता नहीं क्या करवाया है, क्या नहीं करवाया. मी मी बघितली पण नाही आहे पोस्ट, बघितली पण नाही आहे मी.
साडेसहा ते पावणे दरम्यान. अजून एक दोन मजलूम बाकी आहेत दरम्यान. हा, अजून दोन मजलूम बाकी आहेत, जयंतचा आणि
मला पण पाठवा कोणती पोस्ट आहे, काय आहे.
त्यात तुमच्याबद्दल फार त्यांनी अ, वाईट शब्द अ, म्हटलेले आहेत, लिहिलेले आहेत.
एक झालं की त्यांना मी बसून थांबवतो.
कोई बात नहीं, मेरा बेटा है, पति इतना कर रहा, बेटा थोड़ा तो कर सकता है ना.
डेफर्ड करतोय मी आता, डेफर्ड लाईव्ह.